मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी. टीईटी परीक्षेतील अपात्रतेवर शिक्षकांना मोठा दिलासा, सरन्यायाधीश गवईचा ऐतिहासिक निर्णय. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेला ऐतिहासिक निर्णय देशभरातील हजारो शिक्षकांसाठी दिलासादायक ठरला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने दिलेल्या निकालानुसार नियुक्तीच्या वेळी टीईटी प्रमाणपत्र नसलेल्या परंतु नंतर मुदतीत परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांना सेवेतून काढून टाकता येणार नाही. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक ते आठवीतील सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरवले होते, अन्यथा सेवानिवृत्ती घ्यावी लागेल असा आदेश दिला होता. यामुळे देशभरातील शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सरन्यायाधीश गवई यांच्या या नव्या निर्णयामुळे अनेकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. प्रकरण काय होते पहा मित्रांनो. कानपूर नगर येथील दोन सहाय्यक शिक्षकांची दोन हजार बारा साली नियुक्ती झाली होती. त्यांनी दोन हजार चौदा पर्यंत टीईटी परीक्षा उत्तीर्ण केली होती, परंतु नियुक्तीच्या वेळी त्यांच्याकडे प्रमाणपत्र नव्हते. याच कारणावरून दोन हजार अठरा मध्ये त्यांची सेवा समाप्त करण्यात आली. त्यांनी हा निर्णय उच्च न्यायालयात आव्हान दिला, परंतु अलाहाबाद उच्च न्यायालयाने त्यांची सेवा समाप्ती कायम ठेवली. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पहा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की आरटीई कायद्याच्या कलम तेवीस मधील दोन हजार सतरा मधील दुरुस्तीनुसार शिक्षकांना आवश्यक पात्रता पूर्ण करण्याची मुदत एकवीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत वाढवण्यात आली होती. त्यामुळे ज्यांनी या मुदतीपूर्वी टीईटी उत्तीर्ण केली त्यांना अपात्र ठरवून सेवेतून काढणे चुकीचे ठरते. खंडपीठाने उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करत दोन्ही शिक्षकांना तात्काळ पुन्हा सेवेत घेण्याचे आदेश दिले. तसेच त्यांना सर्व अनुषंगिक सेवा देण्यास लाभ देण्यास सांगितले, मात्र मागील वेतन देण्यास नकार दिला. न्यायालयाचे निरीक्षण, जेव्हा शिक्षकांनी दोन हजार चौदा मध्ये टीईटी उत्तीर्ण केली होती तर दोन हजार अठरा मध्ये त्यांना अपात्र कसे ठरवले जाऊ शकते असा प्रश्न न्यायालयाने विचारला. न्यायालयाने स्पष्ट नमूद केले की टीईटी पात्रतेचा अभाव हे सेवेतून काढण्याचे एकमेव कारण असू शकत नाही, विशेषतः जर शिक्षकांनी नंतर वाढीव मुदतीत परीक्षा उत्तीर्ण केली असेल. हा निर्णय केवळ उत्तर प्रदेशसाठी नव्हे तर महाराष्ट्रासह देशभरातील कार्यरत शिक्षकांसाठी दिलासादायक ठरला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.